नमस्कार. आपण आपल्या दररोजच्या जीवनामध्ये विविध नकारात्मक समस्यांनी त्रस्त आहात काय? जसं की राग, चिडचिड, अपराधीपणाची भावना, न्यूनगंड, बोलण्याची भीती, चिंता, काळजी, एन्झायटी इत्यादी. याचाच परिणाम म्हणून आपल्याला विविध मनोशारीरिक समस्यांना सामोरं जावं लागतं काय? जसं की अंगाला घाम येणं, डोकेदुखी, ॲसिडिटी, घाबरायला होणं, मनावर दडपण आल्यासारखं वाटणं, IBS म्हणजे इरिटेबल बॉवेल सिंड्रोम, त्याला आपण बद्धकोष्ठ म्हणतो. या आणि अशाच समस्यावर उपाय म्हणून मी आपल्यासाठी घेऊन येत आहे एक जादुई तंत्र, जे आपल्या सर्व समस्या निवारण्यासाठी उपयोगी आहे. हे माझ्यासोबत 60 मिनिटांसाठी लाईव्ह झूम सत्र असणार आहे. याच्यामध्ये आपण शिकणार आहोत की जादुई प्राचीन उपचार तंत्र जाणून घ्या, जे तुम्हाला तुमच्या जीवनात सध्या जाणवत असलेल्या कोणत्याही नकारात्मक भावनांना त्वरित मुक्त करण्यास मदत करेल. तुम्हाला आवडेल का? पुन्हा स्वतःशी संपर्क साधा आणि आत्मप्रेमाचा अनुभव घ्या, जसे तुम्ही यापूर्वी कधीही अनुभवलेलं नाही आहे. तुम्हाला आवडेल का? मी तुम्हाला आनंदाश्रूंचा अनुभव देण्याचे वचन देतो, जो तुम्हाला या छोट्याशा जादुई सत्रात नेहमी लक्षात राहील. तुम्हालाही अनुभवायला आवडेल का? त्यामुळे तुम्ही जादुई भावनिक उपचार अनुभवण्यास तयार आहात ना? यासाठी आपण डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली लिंक आहे ना, ती वापरून व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. मी या कार्यक्रमाची झूम लिंक या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करणार आहे. आपण ही लिंक आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून ते या कार्यशाळेचा अनुभव घेऊ शकतील. म्हणून त्यांना जरूर आमंत्रित करा. चला तर आपण भेटूया येत्या रविवारी 17 डिसेंबर रोजी रात्री 10 वाजता. वेळ आणि तारीख लक्षात असू द्या, रविवार दिनांक 17 डिसेंबर 2023 रात्री 10 वाजता. तोपर्यंत bye bye and good night.